एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन. हम सब एक है, हम सब एक है.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, एकच धोरण एकच नारा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
एकच धोरण एकच नारा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
साहेब, आपण उपोषणाला इथं बसलेले आहेत आंदोलनाला, नक्की काय विषय, काय कारण आहे?
हा. अ, महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग कर्मचारी तसेच महाराष्ट्रातील इतर जे विभाग आहेत, महसूल असतील, फॉरेस्ट असेल, अ, अ, जे काही शासनाचे इतर इतर वि- अ, बरेच विभाग आहेत, त्यामध्ये शिक्षक कर्मचारी जुनी पेन्शन संघटना जी आहे त्यांनी पण ह्या ब- ग- ग- संपामध्ये पुढाकार घेतलेला आहे. त्या संपाचा अ, उद्देश असा आहे की शासनाने दोन हजार पाचमध्ये जुनी पेन्शन योजना लागू केलेली, अ, बंद केलेली होती. त्यानंतर शासनामार्फत नवीन एन पी एस हे एक धोरण आणलं गेलं. त्यापूर्वी डी सी पी एस त्याच्यामध्ये सुधारणा करून एन पी एस केलं त्यांनी, न्यू पेन्शन स्कीम म्हणून. परंतु त्यामध्ये एवढ्या जाचक अटी आहेत, त्यामुळे अ, कर्मचाऱ्यांना ज्या ज- जु- जुन्या पेन्शन योजनेमध्ये जो लाभ मिळत होता त्या प्रकारचा कोणताही लाभ त्या नवीन पेन्शन स्कीममध्ये मिळत नाहीये. आणि अ, त्या अंतर्गत नगरपालिका कर्मचारी जे आहेत, संवर्ग कर्मचारी, हे राज्य सरकारी कर्मचारी असताना सुद्धा त्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जो काही अ, ब- लाभ भेटतात किंवा सेवा ज्या शासनामार्फत मिळतात त्या लाभ किंवा त्या सेवा अ, कर्मचाऱ्यांना, स- संवर्ग कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या देण्यात शासन खूप मोठ्या प्रमाणात टाळाटाळ करत आहे. आ- आम्हाला गेल्या दहा वर्ष सर्व्हिस करतोय आम्ही, अ, नगरपालिकेतले कर्मचारी दहा ते बारा वर्ष सर्व्हिस करतायत, पण त्यांना आजपर्यंत ओळखपत्र, प्राण जे I D आहे, जो एन पी एस किंवा D C D C P एससाठी सेवार्थ I D म्हणून असतो, तो आजपर्यंत आम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. ही अतिशय खूप मोठी खेदाची बाब आहे. एक कर्मचारी अ, स्थानिक स्वराज्य संस्थेला काम करतोय राज्य शासकीय कर्मचारी म्हणून, अहोरात्र तो नागरिकांच्या सुविधा देण्यासाठी तत्पर आहे आणि त्याला तुम्ही त्यांच्या हक्काच्या ज्या काही ब- बाबी आहेत त्या देण्यास आपण टाळाटाळ करताय. त्या भविष्य निर्वाह निधी असेल, इतर काही ब- दहा वीस तीस असेल, या कुठल्याही पद्धतीच्या असुरक्षित योजना आहेत, कुठल्याही पद्धतीच्या योजना नगर नगर विकास विभागामार्फत नगरपालिका कर्मचाऱ्यांना खूप टाळाटाळ केली जाते लागू करण्यासाठी. नगरपालिकेतला संवर्ग कर्मचारी हा अ, राज्य शासकीय कर्मचारीच आहे, पण तो तो असताना सुद्धा त्या ज्या काही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या योजना लागू होतात त्याचा खूप मोठ्या प्रमाणात नगरपालिकेला कर्मचारी लागू न केल्यामुळे आर्थिक नुकसान होते. त्यामुळे नगरपालिका कर्मचाऱ्यांचं एक प्रकारचं खच्चीकरण होतंय, कामामध्ये त्या खच्चीकरणामुळे त्याचा परिणाम होत आहे. तरी शासनाने लवकरात लवकर सदर मागणी मान्य करून जुनी पेन्शन योजना जी आमची मूळ मागणी आहे त्यासह नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत दहा वीस तीसच्या असतील किंवा सेवार्थ आय डीच्या असतील, सा साठ टक्के मुख्याधिकारी पदोन्नतीने भरणा करणार, पदोन्नतीने भरती असेल, ह्या सर्व मागण्या तातडीने मान्य मान्य होण्याबाबत आम्ही हा संप पुकारलेला आहे. हा संप बेमुदत संप असून आज दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून हा संप आम्ही चालू केलेला आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व राज्य संवर्ग कर्मचाऱ्यांमार्फत सर्व नगरपालिकेमध्ये चालू आहे. त्यामध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सध्या चालू ठेवलेल्या आहेत, परंतु भविष्यात आमच्या संघटनेमार्फत जे काही आदेश येतील त्यानुसार आम्ही अत्यावश्यक सेवा सुद्धा भविष्यात बंद करू. ते आम्ही
साहेब, आपण आत्ता बोलले की फॉरेस्ट, महसूल सर्व खात्यात असंच आहे, मग फक्त नगरपालिका कर्मचारीच का उपोषण संपावर गेले?
हा हा त्यांनी कदाचित माघार घेतली असेल, त्याबद्दल नाही मला कल्पना मी, परंतु शिक्षक जे कर्मचारी संघटना आहे, शिक्षक जुनी पेन्शन संघटना जी आहे त्यांचा पूर्णतः आमच्या संघटनेला पाठिंबा आहे. आम्ही आणि ते सध्या तरी कार्यरत आहोत संपावर. पूर्ण संपूर्ण महानगरपालिका नगरपालिका
बिराजदार साहेब, आपण आत्ता संवर्ग कर्मचाऱ्यांबद्दल बोलले, पण बऱ्याच नगरपालिकेत शिवाय आपल्याही नगरपालिकेमध्ये संवर्ग कर्मचारी ज्या पदावर असायला हवेत त्या पदावर नाहीत, त्यांना ते पदभार दिला गेलेला नाही.
हा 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 हा
मग याच्यावर आपण आवाज का नाही उठवत?
नाही, त्या सुद्धा मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत शासनाकडे. त्या सर्व ह्या तुमच्या मागणी जी आहे ती रास्त मागणी आहे आणि त्या आम्ही सर्व मागण्या आमच्या संघटनेमार्फत आम्ही शासनाला ठेवलेल्या आहेत. ह्या संपामध्ये ह्या सर्व मागण्या आहेत. असं नाही आहे की आमच्या कर्मचारी
याच्या आधी काय तुम्ही नगरपालिकेशी आपल्याच नगरपालिकेमध्ये काय पत्रव्यवहार केलता का की बाबा संवर्ग कर्मचाऱ्यावर अत्याचार होतोय, अन्याय होतोय?
नगरपालिकेमध्ये आम्ही आमच्या संघटनेमार्फत वर नगर विकास विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार झालेले आहेत. त्याचे आम्ही तुम्हाला वाटलं तर पत्र पण आम्ही तुम्हाला पाठवू, त्या न्यूज चॅनलतर्फे आम्ही ते पत्र पण देऊ आम्ही तुम्हाला. पण ह्यापूर्वी सुद्धा पत्रव्यवहार झालेले आहेत नगरपालिकेत
नमस्कार मॅडम, आपण पण संवर्ग कर्मचारी आहात.
हां,
आपण ज्या पदावर हव्यात त्या पदावर नसून आपल्याला त्याच्यापेक्षा खालच्या पदावर ठेवण्यात आलं, काय सांगणार?
सद्यस्थिती सर आमची एकच मागणी आहे की अ, जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, अन्यथा एन पी एसचे ज्या माग एन पी एसच्या ज्या तरतुदी आहेत त्या स- संवर्ग कर्मचारी तसेच नगरपालिका आस्थापनेवरील जे कर्मचारी त्यांना लागू करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. बाकीच्या विषयी जो तो त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ते त्याच्या अ, अनुषंगाने ज- जो तो कर्मचारी फॉलोअप घेत आहे, संघटनेमार्फत दिलेले निवेदन दिलेलं आहे.
संघटनेमार्फत संघटनेमार्फत त्याच्या मार्फत दिलेलं आहे, ते पण निवेदन दिलेलं आहे नगर विकास विभागाला, त्यावर पण कारवाई चालू आहे.
मॅडम, आपण नपा कर्मचारी का संवर्ग?
नाही, आम्ही नपा कर्मचारी आहोत, परंतु हे स नाही, हे सगळे माझे साथीदार आहेत आणि यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्या रास्त आहेत.
मग आपण संवर्ग सोबत कसं काय?
त्याच्यामुळे नगरपालिका कर्मचारी आम्हाला जरी पेन्शन असली तरी आम्ही त्यांना पाठिंबा देतोय की या त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे.
मग तुमच्यासारखाच विचार करून बाकीच्यांनी का नाही त्यांना मदत करत?
नाही, करतायत ना, सगळे आहेत. सकाळपासून सगळेजण येऊन त्यांना सपोर्ट करत आहेत आणि आमच्याही काही मागण्या आहेत अजून. दहा वीस तीस वर्षाची जी काही आमची मागणी आहे ती पण आम्ही त्याच्यामध्ये मांडलेली आहे.
काय मागणी येते दहा वीस तीस वर्षाची?
हां, दहा वीस तीस वर्षाची जी ज्यांची सेवा झालेली आहे त्यांना जी वेतन श्रेणी मिळायला पाहिजे वाढीव, किंवा जे त्यांचे वाढीव सगळे आहेत ते सगळे त्यांना मिळायला पाहिजे, ही मागणी आमची पहिल्यापासूनची आहे. त्याच्यामुळे तीही याच्यामध्ये आहे, म्हणून आम्ही सगळेजण यांना सपोर्ट करत आहे.
मॅडम, पण आज आपण सपोर्ट करत आहे मान्य आहे, पण नगरपालिका आहे, जुन्नर शहरात जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकवस्ती आहे.
बरोबर.
आत्ता जर का काही कुठे इमर्जन्सी किंवा काही कामं निघाली तर नागरिकांचा हाल होतील.
मग आता याचा विचार शासनाने पण करायला पाहिजे की इमर्जन्सी जर सेवा बंद झाल्या तर काय होईल. म्हणजेच या कर्मचाऱ्यांचा आमचा सगळ्यांचा विचार शासनाने हाय लेवलला केला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. शक्यतो आम्ही गावचं नुकसान करू
या आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये काम करत असताना सुद्धा शासन आमच्याकडे ब- ब- आमच्या दुर्लक्ष करते.
दुर्लक्ष करते
आमच्या मागण्यांना केराची टोपली दाखवली जाते आणि रास्त मागणी आहे, त्या मागणीमध्ये कुठल्याही पद्धतीचा आम्ही आवड वगैरे काहीच मागितलेलं नाहीये.
आणि अत्यावश्यक सेवा आमच्या चालूच आहेत. आत्ता जर या क्षणी कुठे आग लागली तर आम्ही नक्कीच आमचे कर्मचारी पाठवू, एवढी संवेदनशीलता नक्कीच
हा,
नाही, आता पूर्ण आरोग्य विभागच इथं दिसतोय म्हणल्यावर
आमच्यात आहे. नाही, पण आमची
नाही नाही
बाकीच्यांचं काय?
सेवा चालू आहे, सफाई कर्मचाऱ्यांचं काम खाली चालू आहे,
आमच्या सेवा चालू आहे. ग्राउंडवर जे सफाई कर्मचारी आहेत सर्वजण ग्राउंडवर आहेत. आम्हाला जसे आदेश येतील त्यानंतर आम्ही तो पण आम्हाला पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, आम्हाला तो पण आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या आम्हाला ते आपण बंद ठेवावं लागेल भविष्यात.
पण याच्या पुढे तीव्र होण्याची शक्यता आहे.
म्हणजे याच्या पुढे तुम्ही त्याच्यावर कठोर निर्णय घेऊ शकता.
घेऊ शकतो शंभर टक्के.
नमस्कार मॅडम,
नमस्ते.
काय मागणी आपली?
काही नाही, जुनी पेन्शन योजना लागू व्हावी, बस एवढीच आहे.
बस एवढीच. आणि जर का आता सरकारने ती नाही केली तर पुढची भूमिका काय राहील?
काय असंच संपावर असणार आम्ही.
मग संपावर पण नागरिकांना त्रास होतोय ना मॅडम त्याचा.
हो, बघू आता सर काय म्हणतात, डी एम एस सर किंवा सरकार काय म्हणते त्याच्यावर डिपेंड आहे.